नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की ब्लाऊजला डिझाईन कशी तयार करायची. तर हा बघा, हा मी ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे, अस्तरचा गोलगळा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला लेसपासून डिझाईन तयार करणार आहोत, कारण साडीवरती लेसची डिझाईन आहे, त्यामुळे सिंपल पण अगदी कमी वेळेमध्ये होईल अशी आपण लेसची डिझाईन आज तयार करणार आहोत. तर हे बघा, त्यासाठी मी अगदी अशी नाजूक अशी लेस घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आता आपण पूर्ण गळ्याला लावणार आहे. त्यासाठी पूर्ण मी व्यवस्थित असं मार्किंग करून घेतलेलं आहे. जसा आपल्याला आकार काढायचा आहे किंवा ज्या पद्धतीने आपल्याला लेस लावायची त्या पद्धतीने मी चॉकनं अगोदर पूर्ण मार्क केलेला आहे आणि मग आपण आता लेस लावूयात. कारण अगोदर जर आपण मार्किंग केलं नाही तर एखाद्या वेळेस आपलं इकडं किंवा तिकडं अशी लेस सरकू शकते. त्यामुळे तुम्ही सुद्धा अगोदर जी डिझाईन तयार करणार आहात ते मार्किंग करून घ्या आणि मगच लेस लावायला सुरुवात करा. तर चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, अगोदर गोल गळाला आपण डिझाईन लावून हे लेस लावून घेऊयात. अशी हळूहळू व्यवस्थित लावून घ्या तुम्ही लेस गोल गळ्याला. ही अगदी नाजूक लेस असल्यामुळे खूप छान दिसतेय आणि गोल्डन कलरची अशी लेस आणलेली आहे मी. तर हे बघा, पूर्ण गळ्याला आता गोल मी लावून घेतलेली आहे. आता खाली जो आपण आकार काढलेला आहे त्याला आता आपण लेस लावून घेऊयात. हे बघू शकता अशी आता ही पूर्ण जो आपण आकार काढलेला ना तशी मी व्यवस्थित लेस अशी लावून घेतलेली आहे. आता जो आपण असा पूर्ण असा जो हे करून घेतला शंकरपाळीचा आकार काढलेला आहे ना, त्याला आता आपण अशी छान अशी लेस लावून घेऊयात. जसा आपण आकार काढला त्याच्यावरूनच व्यवस्थित लेस लावून घ्या, इकडे तिकडे सरकून देऊ नका.
तर हे बघू शकता कशी अशी आपली छान डिझाईन तयार झालेली आहे लेसपासून आणि खूपच असं कमी वेळेमध्ये ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. तुम्ही बघितलीच कशी अगदी सिंपल आहे आणि पटकन आपण करू शकतो. साध्या साड्या ज्या आपल्या रेग्युलर असतात किंवा सिंपल असतात त्याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने लेसची डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.